की एकाच दिवशी तीन ठिकाणी आणि तीन वेळा मला स्वामींचे दर्शन मिळाले, तर ही फार मोठी गोष्ट घडल्यासारखं वाटते आहे मला आणि हा एक स्वामींचीच इच्छा म्हणावी आपण.
Hello my
Dear friends, welcome back to my channel. Good evening सगळ्यांना आणि श्री स्वामी समर्थ. काल गुरुवार होता आणि काल मी स्वामींच्या दर्शनासाठी जाण्यासाठी निघा निघते आहे इथे. खूप दिवसानंतर मी स्वामींच्या दर्शनासाठी जाते आहे. तर इथे इनाया बघा, इनायाने ना टी व्हीचं रिमोट सोबत घेतलेलं होतं, मग मी ते बॅगमध्ये टाकलं. मग काय करणार ना, ऐकतच नव्हती अजिबात. तर इथे ना मला स्वामींसाठी थोडंसं काही प्रसाद घ्यायचा होता, तर मग थांबलो आम्ही इथे आणि मी स्वामींसाठी पेढेच घेतले प्रसादात. तर निघता निघता उशीरच झालेला होता आम्हाला. आठला आरती सुरू होते, पण आम्हाला पोहोचायला तिथे उशीर झाला आणि आम्ही जायपर्यंत ना आरतीचा टाईम होऊन गेलेला होता, म्हणजे साडेआठ होत आलेले होते आम्ही पोहोचेपर्यंत तिथे. तर इथे ना आम्ही स्वामींच्या क मंदिरात आलेलो आहे आणि तुम्ही बघू शकता इथे मस्त असं छोटंसं स्वामींचं मंदिर आहे. आणि ना आरती झालेली होती आम्ही आलो होतो तेव्हा. आणि इथे छान मसाला भात मिळतो प्रसाद म्हणून, तर आम्हाला थोडासाच मसाला भात मिळाला, कारण की उशीर झाला होता जसं मी तुम्हाला सांगितलं, तर प्रसादही संपत आलेला होता, पण थोडासा का होईना आम्हाला प्रसाद मिळाला. तर इथे जाते आहे दर्शनाला स्वामींच्या आणि तुम्ही बघू शकता इथे आजूबाजूला किती छान सगळेजण बसले आहे आणि मस्त इथे भजन म्हणतं कोणी, कोणी स्वामींचं मंत्र म्हणतं आहे, तारक मंत्र, कोणी जप करते आहे. तर फार मस्त वाटतं इथे. छोटंसं मंदिर आहे पण खूप सुंदर वातावरण असतं, खूप छान वातावरण असतं इथे मंदिरात. छोटंसं मंदिर आहे पण शिस्त मात्र एवढी छान आहे ना, सगळेजण रांगेतच दर्शनाला जातात. गर्दी नाही आहे फारशी, पण तरी पण सगळेजण शिस्तीत छान रांगेत जातात, तर हे मला फार आवडतं इथलं. तर इथे मी प्रसाद नेलेला होता ना जो स्वामींसाठी पेढ्यांचा, तर तो जेव्हा मी इथे महाराजांना दिला तर त्या महाराजांनी मला प्रश्न विचारला की तू प्रसाद का म्हणून आणलेला आहे. तर ते मला तेव्हा सुचलंच नाही की का म्हणून मी प्रसाद आणलेला आहे. तर इथे बघा ते मला विचारता आहेत. तर जो प्रसाद होता तो मी असाच आणलेला होता, असं काही म्हणून नाही, मला घेऊन जायचा होता प्रसाद म्हणून मी घेऊन गेली. तर मला पण एकदम आश्चर्य वाटलं की महाराजांनी मला असं का विचारलं म्हणून. तर मी त्यांना सांगितलं की काही कारण नाही आहे, असंच मला आणायचा होता प्रसाद म्हणून मग मी आणला आहे महाराज. तर ते बोलले मला ठीक आहे. तर त्यांनी मला परत प्रसाद म्हणून ना पुरणपोळी दिलेली होती. तर मला खूप छान वाटलं की मला स्वामींच्या म्हणजे स्वामींजवळच्या पुरणपोळीचा प्रसाद मिळाला. तर त्यांनी इथे बघा डब्यामध्ये मला स्वामींच्या जवळची पुरणपोळी आहे ती दिली. तर इतकं छान वाटलं, थोडीशीच पुरणपोळी होती पण मला खूप मस्त वाटलं, कारण की स्वामींच्या समोरची होती ती पुरणपोळी. तर इथे छान मी स्वामींना मुजरा केला, म्हणजे नमस्कार केला आणि परत त्यांनी जो माझा पेढ्यांचा प्रसाद होता तो पण ठेवला आणि मला परत दिला. त्यानंतर मी पेढ्यांचा प्रसाद वाटला सगळ्यांना इथे आणि असे छान मस्त सगळेजण बसलेले असतात. तर मस्त वाटतं इथे मला येऊन, खूप छान वाटतं.
तर असं काही बाहेरचं वातावरण आहे आणि माझे मिस्टर पण आहेत आलेले. तर मी जेव्हा जेव्हा त्यांना म्हणते ना की चला आपण मंदिरात जाऊ स्वामींच्या, तर ते मला काहीच न म्हणजे नाही असं कधीच म्हणत नाही माझे मिस्टर मला. म्हणजे मी जेव्हाही म्हणेल त्यांना की आज मंदिरात जायचं आहे तर तेव्हा मला ते स्वामींच्या मंदिरात घेऊन जातात. म्हणजे ते सुद्धा स्वामी भक्त होता आहेत. तर खूप छान वाटतं. आणि म्हणतात ना की आपण कुठली गोष्ट करत नसतो, परमेश्वरच आपल्याकडून ती गोष्ट करून घेत असते. तर कदाचित माझ्या मिस्टरांकडूनही स्वामीच ही गोष्ट करून घेत असतील. आणि ना मी दरवेळेला ह्याच स्वामींच्या मंदिरात जात असते, पण काल ना एक गोष्ट अशी घडली ना की ती पण मला इतकी आश्चर्यासारखी वाटली ना की एकाच दिवशी तीन ठिकाणी आणि तीन वेळा मला स्वामींचे दर्शन मिळाले. तर ही फार मोठी गोष्ट घडल्यासारखं वाटते आहे मला. आणि हा एक स्वामींचीच इच्छा म्हणावी आपण ही की स्वामींनी एकाच दिवशी तीन वेळा आणि तीन वेगवेगळ्या ठिकाणी आम्हाला दर्शन दिले. तर झालं काय, आम्ही तिथे पहिल्यांदा पहिल्या मंदिरात स्वामींचं दर्शन घेतलं. त्यानंतर मला माझे मिस्टर बोलले की चल तुला सारसबागेच्या जवळ असलेल्या स्वामींच्या केंद्रात जायचं आहे ना खूप दिवसाचं. तर मला एवढं आश्चर्य वाटलं ना ते असे बोलले, तर म्हटलं हो जायचं आहे. तर तिथेच जाण्यासाठी आम्ही निघालो. तर रस्त्यात हे सुंदर असं स्वामींचं मंदिर दिसलं आम्हाला. तुम्ही बघू शकता इथे किती सुंदर महाराजांची मूर्ती आहे. मागे सिंहासन बघा किती छान आहे महाराजांचं. खूप मस्त मंदिर आहे हे. आणि असं काहीसं छोटंसं असं मंदिर आहे. इथे ग गणपती बाप्पा पण आहे समोर छोटेसे ठेवलेले, तुम्ही बघू शकता इथे छान असे गणपती बाप्पांची मूर्ती आहे. आणि मागच्या साईडला आहे असं मोठं असं वटवृक्ष पण आहे. त्याच्याच बाजूला इथे तारक मंत्र लिहिलेलं आहे. तर इथे तारक मंत्राचं पठण केलं आणि त्यानंतर बा थोडासा थोडा वेळ इथे या मंदिरात बसले मी. आणि असं काहीसं मंदिर आहे बघा, असे छोटे छोटे आजूबाजूला छान झाडं लावलेले आहेत आणि मधात असं स्वामींचं मंदिर आहे. पुढेच असं जे प्रत्येक स्वामींच्या केंद्रात किंवा मठात जे मंदिर मंदिरात जे उमराचं झाड असतं, तर असं छोटंसं उमराचं देखील झाड आहे. तिथे दिवा लावलेला आहे, झाडाची पूजा केलेली आहे, म्हणजे झाडाला हार वगैरे वाहिलेला आहे. आणि ह्या मंदिरात ना आज मस्त शिवलिंग सजवलेला होता. तर तुम्ही बघू शकता किती छान शिवलिंग आणि नंदी सजवलेला आहे. इथे या मंदिरात आम्ही थोडा वेळ बसलो महाराजांपुढे थोडा वेळ आणि त्यानंतर मग आम्हाला जे सारसबागेचं जे स्वामींचं जे केंद्र आहे, जिथे मला खूप दिवसाची जायची इच्छा होती, तिथे जाण्यासाठी निघालो. इथून थोड्याच पुढेच आहे ते केंद्र. तर इथे बघा फायनली ह्या केंद्रामध्ये आम्ही पोहोचलो आहे, जे सारसबागेच्या बाजूला आहे. तर असं काहीसं केंद्र आहे. इथे काही शॉप पण होते, पण ते आता बंद झालेले होते. तिथे तुम्हाला काही महाराजांसाठी जे पूजेसाठी लागणारे जे साहित्य आहे ते तिथे मिळून जाते. तर असं मस्त छान असं केंद्र आहे, तुम्ही बघू शकता. इनाया कशी खेळते आहे इथे. तर इथे पण काही जणांना मस्त असे छान माळजप करत होते, काही स्वामींचा तारक मंत्र म्हणत होते. आणि हे माझे मिस्टर पण, त्यांनी पण स्वामींचं दर्शन घेतलं आणि ते पण मागे जाऊन बसले. तिथे थोड्या वेळ त्यांनी ध्यान केलं. तर असे सगळेजण बघा माळजप करत होतं कोणी, कोणी तारक मंत्र म्हणत होतं, कोणी काही म्हणजे ध्यान करत होतं स्वामींचं. तर असं केंद्र आहे हे. तर खूप दिवसाची इच्छा होती माझी या केंद्रात जायची, पण ती फायनली काल पूर्ण झाली आणि मी ह्या केंद्रात गेले, स्वामींचं दर्शन घेतलं. तर असा काहीसा चमत्कारच घडला असंच म्हणावं लागेल. तर इथे बघा सगळेजण बसलेले आहे, कोणी माळजप करते आहे, कोणी नामस्मरण करते आहे. मी पण इथे थोडा वेळ बसले, स्वामींचं तारक मंत्र वगैरे म्हटलं, नामस्मरण केलं, थोडा वेळ बसले. माझे मिस्टरही मागे बसलेले आहेत. तर ते कुठे असं जास्त बसत नाही, पण स्वामींच्या केंद्रात यायला कधी नाही म्हणत नाही आणि मी जेव्हा केव्हा म्हणेल तेव्हा मला खरंच स्वामींच्या केंद्रात घेऊन येतात. तर स्वामीच काहीतरी त्यांना म्हणजे सुचवत असतील हे करण्यासाठी की स्वामी सेवेत येण्यासाठी, अशी स्वामींची इच्छा असेल की माझे मिस्टरही स्वामी सेवेत आले पाहिजे, तर असंच असेल काहीतरी. तर असा व्हिडिओ होता. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट्स नक्की करा आणि चॅनलला जर का तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते परत अशाच छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत सगळ्यांना बाय आणि हो, काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना.